मारा मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये इतकं प्रचंड विष पेरलेलं आहे. त्या लक्ष्मण हाकेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आणि एक तीन चार लोक आहेत त्याचे मी नाव बी घेऊ शक घेत नाही आणि त्यांना तेवढे नाव घेण्याची पात्रता नाही. लक्ष्मण हाके दलाल आहे हो. मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत चौऱ्याण्णव आमच्या युवक शहीद झालेले, त्या नव्वद कुटुंबापर्यंत जाणारा मी एकमेव Mahesh Dongre Patil. मी खरं महाराष्ट्राला बोलतो, लक्ष्मण हाकेला आणि मला फक्त डिबेटला घ्या, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते मी ओपन करतो. त्याला दूध का दूध पाणी का पाणी, त्याला ह्या महाराष्ट्रातला धनगर समाजाचे युवक नाही कपडे फाडलं आणि मारलं तर माझं नाव दुसरं ठेवा. आजपर्यंत सत्ता संपत्ती हे राजकारण तुम्ही केलं, मराठ्यांच्या पाठीत खंजर खुपसण्याचं काम मी सांगतो स्पष्टपणे पवार घराणा करत आहे. या छावाने चांगल्या चांगल्याचा माज उतरवलाय. हे सूरज चव्हाण काय हो, सूरज चव्हाणची अवकात नाही, फिरून दाखव म्हणा मराठवाड्यात तू. अरे तुम्ही मराठ्याचे जर अवलादे असता तर विजय वडेट्टीवारला तुम्ही जाग्यावर बोलला असता.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल दसरा मेळावा म्हणजे दसरा मेळावा नाही, दसरा मेळावे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. काही वर्षांपर्यंत फक्त दोन दसरा मेळावे होत होते. एक शिवसेनेचा दसरा मेळावा जो मुंबईमध्ये होत होता आणि एक गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली बीडमध्ये एक दसरा मेळावा होत होता. परंतु कालच्या दिवशी चक्क पाच दसरा मेळावे झालेले आहेत. बंजारा समाजाने आरक्षणाची मागणी करत पुन्हा एकदा त्यांनी एक वेगळा दसरा मेळावा सुरू केलेला आहे. अशातच या दसरा मेळाव्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांवरती टीका टिप्पणी देखील झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची टीका शिंदेंवर झाली, शिंदेंनी एकनाथ उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली. परंतु मूळ मुद्दा जो आहे तो मूळ मुद्दा आरक्षणाला घेऊन आहे. मराठा आरक्षण जे आहे त्याचे त्याचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईमध्ये झालं. त्यांनी आंदोलन केल्यानंतर सरकारला झुकावं लागलं. सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य केल्या. त्यानंतर पुन्हा एकदा ओबीसी समाजाकडून मराठा वर्गावरती आणि विशेष करून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका टिप्पणी सुरू झाली. ही टीका टिप्पणी गेल्या काही वर्षांपासून तशी सुरू होती, आत्ताही ती थांबलेली नाहीये. आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. लक्ष्मण हाके यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अजित पवार रसद पुरवत आहेत. ते खरंच तसं आहे का? आणि ह्या टीका टिप्पणीमधून समाजाला काय मिळणार हे मुख्य मुद्दे आहेत, हा प्रमुख प्रश्न आहे. याच मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत Mahesh Dongre Patil आहेत. मराठा आंदोलनाचे ते नेते आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या बऱ्याच वर्षांपासून ते या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आणि एकूणच मराठा समाजाच्या प्रगतीच्या प्रगतीसाठी जी काही लढाई सुरू आहे त्यामध्ये ते एक कार्यकर्ता म्हणून काम करतायत. डोंगरे पाटील साहेब, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
ही जी राजकीय टीका टिप्पणी झालेली आहे, कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
हे बघा, राजकीय टीका टिप्पणी ही स्वार्थासाठी चाललेली आहे.
बर,
ह्यांना फक्त आणि फक्त ह्यांच्या रा राजकारणामधले जे पुनर्वसन आजपर्यंत ह्यांनी ओबीसीच्या नावावर राजकारण केलं आणि यांना फक्त स्वार्थासाठी हे मंत्रिपद हे घेण्यासाठी हे फक्त टीका टिप्पणी करतात. अहो, भोळ्या बाबळ्या लोकांना हे बोलून जातात आणि एकामेकाच्या विरोधात गावगाड्यामध्ये संघर्ष उभा करण्याचं काम महापाप कोण करत असेल तर मी स्पष्टपणे बोलतो, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि विजय वडेट्टीवार हे सध्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात तुम्ही साहेब, संकेत साहेब तुम्ही या फिरा, महारा मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये इतकं प्रचंड विष पेरलेलं आहे. या लक्ष्मण हाकेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आणि एक तीन चार लोक आहेत ज्याचे मी नाव बी घेऊ शक घेत नाही आणि त्यांना तेवढे नाव घेण्याची पात्रता नाही. आणि ह्या लोकांनी एवढं विष पेरलंय की प्रचंड हे विष मराठवाड्यातलं कधी न निघणारच विष पेरण्याचं काम सध्या चालू आहे.
लक्ष्मण हाके यांच्या खांद्यावर बंदूक ठेवले असं तुमचं म्हणणं आहे. आरोपही होत आहेत की लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे भाजपचे लोक आहेत.
हे बघा, मला माहीत नाही, पण लक्ष्मण हाकेच्या मागं ठामपणे मी सांगतो की छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि विजय वडेट्टीवार आहेत. आणि लक्ष्मण हाके बघा, स्वर्गीय गणपतराव देशमुख धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते होते. ह्या महाराष्ट्रात एक आदर्श नेतृत्व मानणारं गणपतराव देशमुख साहेबांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेस त्याला दोनशे तीस मतं पडली. गणपत स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या साहेबांचं निधन झालं. निधनानंतर त्यांचे नातू बाबासाहेब देशमुख यांच्या विरोधात दोन हजार एकोणीसला तो निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये त्याला दोनशे सदोतीस मतं पडली. ते पण कुणाची तरी सुपारी घेऊनच उभं राहिले ना. आणि ते जर धनगर समाजाचं ओबीसीचं कळवळ असते, कालच्या लोकसभेला लक्ष्मण हाके उभा राहिले, चार हजार सदोतीस मतं पडले. हे ओबीसीचं नेतृत्व कसं म्हणायचं? हा प्रचंड फक्त जातीय दोष करण्यासाठी याला पुढं केलेलं आहे, सुपारी दिलेली आहे, मला खात्रीशीर अशी वाटते. अहो साहेब, जे लक्ष्मण हाके बरोबर धनगर समाजाचे त्याच्या गाडीवर ड्रायव्हर असणारा सचिन लवटे म्हणून त्याची पगार देऊ शकला नाही. त्याच्याबरोबर हनुमंत धायगुडे म्हणून एक गेले बारा तेरा वर्षे सोबत होता, त्यांनी सगळे मीडियाच्या माध्यमातून त्याचे सांगितलेले. अहो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, मी खरं महाराष्ट्राला बोलतो, लक्ष्मण हाकेला मला फक्त डिबेटला घ्या, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते मी ओपन करतो. त्याला दूध का दूध पाणी का पाणी, त्याला ह्या महाराष्ट्रातला धनगर समाजाचे युवक नाही कपडे फाडलं आणि मारलं तर माझं नाव दुसरं ठेवा.
तुम्ही मोठे आरोप करताय, मोठे पुरावे तुमच्याकडे आहेत असं तुम्ही सांगताय. लक्ष्मण हाकेंचा मुद्दा आला म्हणून त्यांनी आणखीन एक आरोप केला होता. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं मुंबईमध्ये, त्यावेळी ते म्हणाले होते की ह्या आंदोलनाला अजित पवार रसद पुरवतायत.
हे बघा, ह्या पवार घराण्यांनी मराठा समाजासाठी कधीच काय केलं नाही. या पवार घराण्याला महाराष्ट्रातील मराठ्यांनी तळ हाताच्या फोडासारखं जपलं. एवढे दिवस सत्ता त्यांना कुणाच्या जेव्हा भोगायला मिळाली? या मराठ्यांच्या जेव्हा मिळाली. आम्ही त्यांचं तुम्हाला सांगतो, या मराठ्यांनी त्यांची पवारांची जी राजकीय अस्तित्व वाढवण्याचं काम मराठ्यांनी केलं आणि त्याच मराठ्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातील धनंजय मुंडे असतील, प छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असेल, रुपाली चाकणकर असेल, सूरज चव्हाण असेल, हे मंडळी एकत्र अजितदादाला सोडून बैठका घेऊन कसं अजितदादाला छाटण्याचं काम करतात. अहो, ह्या बीड जिल्ह्याचा अजितदादा पालकमंत्री झाल्यापासनं ह्यांच्या पोटसळ उठलंय धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे, आणि मग अजितदादाचं सुद्धा ऐकलं जात नाही का? म्हणजे आमचाच आरोप आहे अजितदादाचा, यांना फुल सपोर्ट आहे मराठ्यांच्या विरोधात बोलण्याचा. अहो अजितदादा, तुम्ही छगन भुजबळला ज्या मराठा समाजाच्या विरोधात सदावर्तेंनी याचिका दाखल केली आरक्षण रद्द व्हावं म्हणून, त्याची मुलगी परदेशात जा शिक्षणासाठी गेल्यानंतर जा म्हणजे निघाले असतात, या छग छगन भुजबळ जाऊन त्या मुलीचा सत्कार केला.
छगन भुजबळांनी हे केलं.
काय प्रकार आहे? म्हणजे मराठ्यांच्या जीवावर आजपर्यंत सत्ता संपत्ती हे राजकारण तुम्ही केलं, मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम मी सांगतो स्पष्टपणे पवार घराणा करत आहे. का तुम्ही आवरू शकत नाही? का एवढा तुम्ही त्यांचा लाड करता? का तुम्ही पक्षातून काढू शकत नाही? तुमच्यात हिंमत नाही. मी खात्रीशीर सांगतो, या अजितदादाला यांनी शंभर टक्के ब्लॅकमेलिंग केलेलं आहे आणि ब्लॅकमेलिंगमुळे अजितदादाची हिंमत नाही बोलण्याची यांना किंवा पक्षातून बाहेर काढायची. अहो, दोन आमदार जर तुम्ही राष्ट्रवादीचे तुमचे बेचाळीस आमदार आहेत, दोन आमदार तुमच्या उघड उघड विरोधात बोलत असतील, उघड उघड मराठा समाजाच्या विरोधात बोलत असतील, मग मराठ्यांनी ह्या तुम्हाला सांगतो ठेका घेतलाय का अजित पवाराचा पार्टी वाढवायची? वेळ काळ अजितदादा अजून गेलेली नाही. तुमच्या माध्यमातून सांगतो, लवकर तुम्ही सावध व्हा. हे मंडळी तुमच्या घरात घुसलेत, तुमच्या घरात तर भांडणं लावून रिकामी झाल्यात, पण घर पाडून सुद्धा बाहेर येणार एवढं नक्की सांगतो मी, खात्रीशीर सांगतो. अजित पवाराला ही संपवल्याशिवाय राहणार नाही. ही मंडळी अजित पवार बरोबर पुढे राहणार नाहीत आणि ह्यांनी मराठ्याचं वाटोळं केलंय म्हणून आम्ही सुद्धा अजित पवाराबरोबर मराठा समाज इथून पुढे राहणार नाही. जसं आम्हाला त्रास होतोय तसं आम्ही ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना त्रास दिला मग त्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याला त्याच्या प्रमुखाला जर नाही आवरलं तर मराठा समाज विचार करणार आहे आता.
याच्यामध्ये अजित पवार एकट्यांनाच तुम्ही दोष देतात की शरद पवार देखील यामध्ये आहेत?
अहो शरद पवारांनी तर केलंच हो वाटोळं. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून मराठ्यांचं तर पहिलं त्यांनी संपवण्याचं काम केलं. अहो हे पवार एकच आहे तो, स्पष्टपणे सांगतो एक आहे ते.
हे दाखवायचे दात वेगवेगळे, ते वेगवेगळा खेळ आहे यांचा. शंभर टक्के एकच. अहो तुम्ही सांगा, लक्ष्मण हाकेने ओबीसीचा मोर्चा म्हणून बारामतीत काढला. ज्या मतदारसंघाचे आमदार अजितदादा पवार त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर भाषण भाषणं केली.
केली
परळीमधले गाड्या पाठवून धनंजय मुंडेंनी, पंकज मुंडे, बीड जिल्ह्यातल्या गाड्या, परळी जिल्ह्यातल्या गाड्या पाठवून त्या मोर्चाला ताकद दिली. अजित पवार काय झोपलेत का? सगळं माहिती आहे. का बोलू शकत नाहीत अजित पवार? का हिंमत गेली का? दादाचा रुबाब संपला का? दादा म्हणणारा कुठं गेलं तुमचं दादा पण? म्हणजे मराठ्यांनी तळ हातावर यांना जपलं, मराठ्यांनी पक्ष वाढवला.
नाही, पण अशी काय मजबुरी आहे अजित पवारांची की ते कारवाई करत नाही, सगळं सहन करतायत, तोंड तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करतायत तुमच्या म्हणण्याप्रमाणे?
ते तुम्हीच तुम्हीच विचारा ना त्यांना, आम्हाला माहिती आहे. एक वेळेस सांगू आम्ही समाजाला सांगू की अजित दादाला काय ब्लॅकमेलिंग केलंय, त्यांनाही माहिती आहे, पण ते का बोलू शकत नाहीत? शंभर टक्के सांगतो, अजित दादाला ह्यांनी ब्लॅकमेलिंग केलेलं आहे. आणि हा धनंजय मुंडे हे साप आहे त्यांच्यापाशी, ह्यांना डसल्याशिवाय राहणार नाही. अहो चांगल्या चांगल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे त्याचा सक्का चुलता, ज्याने त्याला घडवलं त्याला तो गद्दारी करू शकतो, सोडून गेला, त्याला सोडलं नाही.
सोडून दिलं.
अजित पवार काय त्याच्यापाशी चिल्लर विषय हो. अहो पाठीमागे काय बोलतात ते अजितदादाने सोर्स वापरा ना, तुमचे सोर्स वापरून तुम्ही सांगतो हे पाठीमागे ही जी मंडळी काय करतात, मी जी नावं सांगितली तुम्हाला, सुनील तटकरे असेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण आणि प्रफुल्ल पटेल, मी खात्रीशीर, आणि आमचे बी सोर्स आहेत, त्यांच्यापाशी बी आमचे कोण कोण लोक आहेत सांगतात ना.
चव्हाण,
सो दादा सोर्स वापरा आणि तुम्ही माहिती घ्या, मग तेव्हा कळेल तुमचं झाक कशी उतरवायचं काम चालू आहे ते.
अजित पवारांचे एक पदाधिकारी सूरज चव्हाण ज्यांचं तुम्ही नाव घेतलं, त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर अजितदादांनी लगेच त्यांना पाय उतार व्हायला सांगितलं, पण नंतर त्यांना मोठी जबाबदारी दिली,
अहो मी काय सांगितलं तुम्हाला, माझ्या प्र मी जे बोललो तेच तिथंच उत्तर आहे. या अजितदादाला या सर्वांनी ब्लॅकमेलिंग केलंय, हिंमत नाही. अहो ज्या स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील ज्यांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केला, त्यांच्या त्यांच्या मेवण्यावर विजयकुमार घाडगे पाटलावर हल्ला करायची हिंमत कशी झाली?
उभा केला.
या छावाने चांगल्या चांगल्याचा माज उतरवलाय. हे सूरज चव्हाण काय हो, सूरज चव्हाणची अवकात नाही, फिरून दाखव म्हणा मराठवाड्यात तू किंवा महाराष्ट्रात तुला काय ती छावा स्टाईलने उत्तर भेटणार आहे. अजित पवाराला ह्या मंडळीने पूर्णपणे घेरलेलं आहे, ब्लॅकमेलिंग केलेलं आहे, त्यामुळंच अजितदादाचा इलाज नाही. पक्षप्रमुख नावालाच राहिलेले आहेत अजित पवार, अजितदादा पक्षप्रमुख नाही आहेत, मी खात्रीशीर सांगतो.
सगळे तटकरे, भुजबळ हेच पक्ष चालवत आहेत.
शंभर टक्के शंभर टक्के एकशे दहा टक्के सांगतो, तेच चालवतात. अजितदादाचं दादा पण गेलेला आहे.
अजित दादाचा दादा पण गेलाय, परंतु पुढचा जो मुद्दा आहे आपला चर्चेचा तो हा आहे की वंजारी समाज देखील शेड्यूल ट्राईब मधून आरक्षणाची मागणी करतोय, त्यावर काय सांगाल?
बघा, हा बघा, वंजारी समाजाने बंजारी समाजाचं साडेतीन टक्के आरक्षण खाल्लं आणि त्याच्यावरती आजपर्यंत त्यांनी तुम्हाला सांगतो बंजारी समाजावर अन्याय केला. त्यांनी जर आता एस टीतून आरक्षण मागितलं तर मग तुम्हाला एस टीतून दिल्यानंतर तर अनेक अनेक लोकांचे प्रपंच तुम्हाला वाटोळं करायचे करायचे. अहो किती भ्रष्टाचार केला हा वाल्मिक कराड, हा ह्याने अनेक किती मर्डर घडवून आणले. मी जबाबदारीने सांगतो दोन हजार हाफ मर्डर घडवून आणलेत, खोट्या केसेस करून दाखल केलेले आहेत. या वाल्मिक कराड चाका धनंजय मुंडे बाहेर आहे. अहो स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर यांना पाय उतरावं लागलं मंत्रिमंडळातनं. मग हा विषय डायव्हर्ट करण्याचं काम करायचं असेल तर ह्यांनी लक्ष्मण हाकेसारखा एक सुपारी बहादर ह्याला तुम्हाला सांगतो गाठला आणि हा म्हणला मी बोलतो मला मदत करा. अहो लक्ष्मण हाकेची अवकात काय, प्युअर बेवडा आहे. अहो ज्या सोसायटीत लक्ष्मण हाके राहतो त्या सोसायटीच्या मीटिंगमध्ये धनगर समाजाच्याच बांधवाने दोन वेळा मारलाय. मी खोटं बोलणार नाही, तुम्हाला एव्हिडन्स पुराव्याने सहित तिथल्या लोकांना सांगतो. अहो ज्या वडी बुद्रुकला त्यांनी आंदोलन उभा केलं, धनंजय मुंडे वाल्मिक कराड असताना पंकजा मुंडे यांनी त्यांना आर्थिक रसद पुरवून, तिथं तुम्हाला सांगतो सोलनकर म्हणून त्याच्या सोसायटीतल्या त्यांच्याकडून पाच हजार रुपये घेऊन जाणारा हा लक्ष्मण हाके आज फोनपेवर अनेक लोकांना रिचार्ज मारत आहे, असं करा तसं करा. जातीय जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा दोष निर्माण करण्याचा हा प्रयत्न करतात. ज्या वडी बुद्रीमध्ये बसला माजी जिल्हा परिषद सदस्य खटके म्हणून आहे तिथं, त्या बिचाऱ्याने यांना दीड लाख रुपये खर्च केला, म्हणजे पॅन्डॉल वगैरे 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 कार्यक्रम.
हम्म कार्यक्रमासाठी सगळं
ह्यांनी तिथं स्कॅनर लावलं की समाजाने हा समाजाने पैसे द्या.
आम्हाला पैसे द्या म्हणून.
एक स्कॅनर लावलं, रात्रीत काढलं आणि त्यांच्या नावाचं चिटकवलं, तिथं पंचवीस लाख रुपयाचा हिशेबाचा गोळ दिला केला. अहो मराठा समाजाच्या आणि त्याच वडीबुद्रीमधल्या धनगर समाजाचे खटके दुसरे आहेत मंडळी, ते गाव आहेत, त्यांच्याबरोबर एक जण आहे, त्याचं नाव मी घेऊ शकत नाही. आणि ती तुम्हाला सांगतो सगळे हा रिचार्जवरचे कार्यकर्ते त्यांनी दोन चार धरले आणि महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो अस्थिर करण्याचा प्रयत्न करतात. लक्ष्मण हाकेला त्या वडीबुद्रीमध्ये परत गेल्यानंतर त्याच धनगर समाजातल्या माजी जिल्हा परिषद खटके, तुम्हाला सांगतो अभि पवार म्हणून ग्रामपंचायत सदस्य, त्या गावातल्या लोकांनी मिटिंग घेऊन हाकलून लावलं यांना, तुमची अवकात काय आहे आम्हाला माहिती, तुम्ही समाजाला फसवणारे दलाल आहे, परत इथं आला तर याद राखा म्हणून. का का होतंय याचा पण विचार केला पाहिजे. अहो लक्ष्मण हाके सारखेला मराठा समाजाच्या आया बहिणीवर आमच्या म महिलांबद्दल मुलींबद्दल गरळ वाकणारा, प्रसिद्धीच्या झोकासाठी काही बोलणार, त्याला वाय प्लस सिक्युरिटी. म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचं यांना लायसन दिलेलं आहे डायरेक्ट. तुम्ही बोला, तुम्हाला सुरक्षा पुरवतो. हे कोण करतंय? सरकारला आज अतिवृष्टीमुळे शेतकरी इतका परेशान आहे, प्रचंड अडचणीत आहे, ह्यांच्यावर लाखो रुपये का खर्च करताय? लक्ष्मण हाके असेल, ती जालन्याचे एक जण आहे, कुठंच केस नसणार, तुम्हाला सांगतो ती वडी बुद्रुकचं एक जण आहे काळं, ह्या पुन्हा तुम्हाला संसदावर त्याला ह्यांच्यावर लाखो रुपये सरकार खर्च करतंय आणि पोलीस प्रोटेक्शन देते. माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, आणि ह्यांना बी तुम्हाला सांगतो सांगतो पोलीस प्रोटेक्शन हटवा आणि तुम्ही बोलून दाखवा. अहो ही बिळात जाऊन बसतेली बोलूच शकत नाही. अहो यांच्यावर हल्ले कुणी केलेले नाही, तो ह्यांनीच करायला लावायचं, नावं घ्यायची. यंत्रणा यांच्या मागं उभं राहिली. हे सरकारमधले मंत्री, दोन मंत्री, विरोधी पक्ष नेते काँग्रेसमधला आमदार विजय वडेट्टीवार आणि धनंजय मुंडे हे मग प्रेशर करतात आणि ह्यांना पोलीस प्रोटेक्शन द्या म्हणतात. आणि म्हणून हे तुम्हाला सांगतो वात्र वाचटपणाने बोलून महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माणाचं काम करत आहेत. आणि तुम्हाला सांगतो हा काँग्रेस पक्ष, ह्या काँग्रेस पक्षामधले मराठा समाजाचे नेते पृथ्वीराज चव्हाण, सत्यजित बंटी पाटील, ही बाळासाहेब थोरात, देशमुख आपले लातूरचे अमित देशमुख, ही विश्वजित कदम, अरे तुम्हाला सुद्धा मराठ्यांनीच उभा केलेला आहे.
हो, अमित देशमुख.
तुमचा पक्ष आता वातटीच्या दिशेने आहे, संपत चाललाय. आणि वडेट्टीवारला जर तुम्ही तुम्ही आवरणार नसाल, राहिलेलं सुद्धा तुम्हाला अरबी समुद्रात काँग्रेस या महाराष्ट्रातनं मराठा काढल्याशिवाय राहणार. तुम्ही मराठा म्हणायचं तुम्हाला आम्हाला लाज वाटायला लागली, लाज. अरे तुम्ही मराठ्याचे जर अवलादे असता तर विजय वडेट्टीवारला तुम्ही जाग्यावर बोलला असता. तुमच्या जातीतच जातीचा अभिमान नसला आम्हाला ह्यांच्याबद्दल एक टक्काही गर्व नाही. येणारा काळ वेळ ठरवून ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या बाजूने मराठा समाजाच्या विरोधात गरळ वाकणार त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना जर नाही आवरलं, मराठा समाजातले युवक आता गप्प बसणार नाहीत, जसंच तसं उत्तर देणार.
पडळकरांचा पण एक विषय सध्या चर्चेत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ते जयंत पाटील यांच्या विरोधामध्ये बोलताना दिसत आहेत. हे जे चालू आहे म्हणजे एका बाजूला लक्ष्मण हाके मराठा स्त्रियांवरती बोलतात, पडळकर दुसऱ्या बाजूने बोलतात, तर ह्या सगळ्यांना सरकारचा अभय आहे काय?
लक्ष्मण हाके दलाल आहे हो, त्याचं काय, त्याला ग्राम तो दोन वेळा विधानसभेला दोनशे आणि दोनशे चौतीस आणि आता तुम्ही विचारला मला गोपीचंद पडळकरचा, ते राजकीय विषय आहे त्यांचा, मला त्या विषयात बोलायचं नाही. पण ह्या जयंत पाटलांनी मराठा समाजासाठी काय केलं?
बर.
अरे जयंत पाटलांनी मराठा समाजासाठी काय केलं सांगाव ना पुढे येऊन की मी मराठा समाजासाठी केलं. ह्याच्याच मागं का उभं राहायचं? अहो ह्याच्या दोन्ही सुना नॉन महाराष्ट्र नॉन मरा नॉन मराठा केल्या का हो? गोरगरीब मराठा समाजाची करायची नव्हती का एखादी मुलगी? मग ह्याला हे मराठा कुठं राहिल्यात?
हे मराठा राहील ना, त्यांचा अभिमान नाही आणि आम्ही ह्यांना सपोर्ट करू शकत नाही. ह्यांच्याबद्दल आम्हाला अजिबात एक इंच सुद्धा, एक कणभर सुद्धा प्रेम नाही आम्हाला.
मंत्री पंकजा मुंडे आहेत, ज्यांचा तुम्ही आता उल्लेख पण केला, धनंजय मुंडे आहेत, यांनी देखील मराठा रिझर्वेशनवरती बोललेलं आहे काल दसरा मेळाव्यातून.
काय बोलले? आमचा पाठिंबा आहे. अरे ह्याच मराठ्यांनी मुंडे कुटुंबाला तीस वर्ष बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात बसवलं. सत्ता सगळी संपत्ती कुणाच्या जीवावर? मराठ्यांच्या जीवावर. खरं तुम्हाला सांगतो मी, खरं बोललं तर तुम्हाला सांगतो ह्यांना दुःख होणार आहे. वीस वर्षानंतर बीडचा खासदार मराठा समाजाचा झाल्यामुळं ह्यांचा तळतळाट झालेला आहे, ह्यांचं प्रचंड अस्तित्व झालेलं आहे. आणि त्यामुळे हे तुम्हाला सांगतो मराठ्यांच्या विरोधात बोल, ह्याच्या आधी का बोलत नव्हती? फक्त बीडचा खासदार पडला, बीडचे खासदार मराठा समाजाचा वीस वर्षातून झाला म्हणून ह्यांना तुम्हाला सांगतो तळपायाची आग मस्ताला गेली, म्हणून मराठा समाजात
आणि त्यात आता अजित पवार मराठा, ते पण पालकमंत्री झाले.
ते सांगतो ना, अजित पवार तिथले पालकमंत्री झाले, बीडचा खासदार मराठा झाला, ह्यांचे सगळे बोगस काळे धंदे सगळ्या महाराष्ट्रात ओपन झाले. या वाल्मिक कराडने अत्याचार केले, अन्याय, जमिनी लुटल्या, त्या स्वर्गीय महादेव मुंडेचा हत्या घडवून आणली. तुम्हाला सांगतो त्या स्वर्गीय महादेव मुंडेची हत्या झाली का हो पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे त्या कुटुंबाला भेट द्यायला गेले नाहीत? ते प्रकरणात का गेले नाहीत? ते कोणाचे आहेत? ते आमच्या जातीचे आहेत का? तुमच्याच जातीचे आहेत ना, का तुम्ही त्यांना मदत केली नाही? अहो हे तुम्हाला सांगतो मानाचा तुकडा काढून तुम्हाला सांगतो त्यांच्याच समाजाचे ह्यांनी सांगितलेला किस्सा. आणि हे जर तुम्हाला सांगतो असे असतील, हे फक्त स्वार्थी आहे. अहो ह्या मराठवाड्यातला अतिशय अठरा पगड जातीतील गोरगरीब मराठा ओबीसी एक आहेत, पण हे तुम्हाला सांगतो मराठवाड्यात जाऊन लक्ष्मण हाकेच्या सभा कुठं होतात सांगा मला? फक्त बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात ते बी विशिष्ट जातीचीच लोक आहेत. परवा तुम्हाला सांगतो झाली त्याची पाथर्डीला विशिष्ट जातीचीच लोक आहेत. कोण आहे ते म्हणतात ओबीसी. अरे अठरा पगड जाती, अठरा पगड बारा बलुतेदार समाज आज बी गावगाड्यातला आमच्याबरोबर आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आणि ते आमच्याबरोबर आहेत. हे हे सुपारी बाजार आहेत, हे दलाल आहेत आणि ह्यांच्या सुपारीसाठी, ह्यांच्या स्वार्थासाठी समाजा समाजात भांडणं लावतात. अनेक धनगर समाजाच्या युवकांनी स्टेटमेंट दिलंय लक्ष्मण हाकेचा आमचा काय संबंध नाही म्हणून.
नाही, आरक्षणाचा मुद्दा आता मोठा होत चाललेला आहे. मराठा आरक्षणासाठी पण काही तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्याच आता ओबीसीच्या बाजूने देखील होताना दिसते. तर हा वाद कधी मिटेल असं वाटतंय?
मी पत्रकार महोदयाला सांगतो, मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत चौऱ्याण्णव आमच्या युवक शहीद झालेले आहेत. त्या नव्वद कुटुंबापर्यंत जाणारा मी एकमेव Mahesh Dongre Patil आहे. आणि त्या कुटुंबाला माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांनी स्वतःच्या भैरवनाथ शुगर उद्योग समूहामार्फत कोणाला तीन लाख पाच लाखाची मदत करून ते कुटुंब उभा करण्याचं काम केलेलं आहे. अहो हे तुम्हाला सांगतो, मराठा समाजाच्याच नाही त्यांनी दिले, तर धनगर समाजाच्या आरक्षणासाठी दोन आत्महत्या झाल्या त्यांनाही त्यांनी मदत केली. तानाजी सावंत मराठा म्हणूनच ना. अहो परवा वाशीला डुईफुडे म्हणून वंजारी समाजाच्या एक युवकाने आत्महत्या केली. हे काल नाही धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, छगन भुजबळ हे हाक्या दलाल का गेला नाही त्या कुटुंबाला भेट द्यायला? आज आमचा आमदार तानाजी सावंत साहेबांनी अडीच लाख रुपयाची मदत दिली. अहो तुम्हाला सांगतो, उमरगा तालुक्यातली एक आत्महत्या झाली महादेव कोळी समाजाची, का दिले गेले नाहीत? हे ओबीसी ओबीसी म्हणतात. फक्त तुम्हाला सांगतो, लातूरच्या कराडच्या कुटुंबालाही भेट घ्यायला नाटक शोभाच, हे तमासगीर आहेत आणि या तमासगिरांना सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलेलं आहे. फक्त तुमच्या माध्यमातून मी मराठवाड्यातले सुज्ञ साधू संताची पावन नगरी आहे, ह्या दलालांपासनं ह्या लबाडांपासनं तुम्ही सावधान व्हा. जाती जातीमध्ये विष जे पेरलं ह्यांच्या स्वार्थासाठी राजकीय, ह्याला बळी पडू नका, एवढं माझी तुम्हाला सांगणं विनंती पण आहे.
बर, म्हणजे केवळ मराठा वर्गानेच नाही तर संपूर्ण समाजाने असे जे काही लबाड लोक आहेत किंवा जे केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी, राजकीय हेतू आपला साध्य करण्यासाठी जे लोकांना भडकवतायत, लोकांची माती भडकवतायत, तरुण मुलांची माती भडकवतायत, त्यांच्यापासून सावधच राहिलं पाहिजे, सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. हाच या मुलाखतीतून एक शेवटचा संदेश आहे. डोंगरे पाटील सर, तुम्ही मुंबई आउटलुकच्या ऑफिसमध्ये आलात, आम्हाला वेळ दिलात आणि तुमचं जे मार्गदर्शन आहे, ज्या काय आतल्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या, आमच्या प्रेक्षकांना माहीत नव्हत्या, त्या तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.